आता हा चिंतामणी कलर, सुंदर असा चिंतामणी कलर. सो बघूया मॅडम, आता हा चिंतामणी कलर आणि सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे, सेल्फ मध्ये येणार आणि पूर्ण कॉपर सिल्क मध्ये येणार. आणि साडीची जी प्राइस आहे फक्त एक हजार सहाशे पन्नास रुपये आहे. कसं वाटतंय नक्की कमेंट करा आणि लिंक लिंक जे आहे तुम्ही तुमच्या लवकरात लवकर तुमच्या ग्रुपला शेअर करा. आणि तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट आणि सुंदर असं मटेरियलमध्ये आणि एकदम लाईट वेट पॅटर्नमध्ये आणि एक हजार सहाशे पन्नासच्या रेंजचे आहे. आणि याच्यामध्ये माझ्याकडे फक्त आता तीनच कलर राहिलेले आहे. एक गोल्डन व्हाईट कलरमध्ये, एक चिंतामणी कलर आहे आणि एक रामा कलरमध्ये. बघा सुंदर असं रामा कलर आणि सेम डिझाईन मध्ये येणार, सेम पॅटर्न सेम डिझाईन. आणि कसं वाटतंय नक्की कमेंट करा. आणि साडीची प्राइस फक्त एक हजार सहाशे पन्नास. आणि कोणता कलर तुम्हाला आवडते नक्की कमेंट करा. बघा दोन्ही कलर मी तुम्हाला दाखवतोय, एक सी ग्रीन कलर आणि एक चिंतामणी कलर. बघा कोणता फेवरेट आहे तुमचा आवडतेचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर दिला आहे, सो तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्या नंबरला स्क्रीनशॉट शेअर करा.